Good morning. आज आहे भोगी आणि तुम्हाला ना भोगीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सकाळी लवकर उठले होते, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. आत्ता आशूचे बाबांनी आशू उठलेले आहेत. त्यांचा नाश्ता बाकी आहे, पण ना माझं सगळं व्यवस्थित आवरून झालेलं आहे. सगळी क्लिनिंगची कामं पण मी जे आहे आज लवकर होती, कारण आशू बराच वेळ जाऊन झोपला होता, त्याच्यामुळे सगळी कामं झाली, फक्त माझं जे ते आवरायचं आणि ना स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि या स्वयंपाकामध्ये ना मस्तपैकी भोगीची भाजी, भाकरी आणि मसाले भाताचा बेत आहे.
गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळी जे आहे ते व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज भोगीचा दिवस आहे. साडी वगैरे काही नेसणार नाही आहे, ड्रेस आहे माझ्याकडे छानपैकी, तर म्हटलं तोच ड्रेस जो आहे तो घालावा. साडी नेसायचं पण काही नाही, पण आहे ना साडी नेसून येत ना अजिबातच कामं होत नाहीत आणि ना खूप जास्त लेट होतो कामांना आणि आशूच्या पण मागे मागे करावं लागतं, त्यामुळे पण आहे ना साडी नेसायचं ना असं खूप जास्त कंटाळा येतो. छान असं सकाळी हेअर वॉश केलेलं आहे आणि हा क्लिप बघितला का, मी आहे ना पुण्याला गेले होते तेव्हा घेऊन आले होते आणि त्या दिवशी पण मी ना हा क्लिप केसांना लावला होता आणि आशूचं असं म्हणणं होतं की तू केसांमध्ये जे आहे ते फूल लावलेलेस, त्याला ना हा प्रचंड क्लिप जो आहे तो आवडलेला आहे आणि मला पण जो आहे तो खूप जास्त क्लिप आवडलेला आहे. चला किचनमध्ये आलेली आणि सगळ्यात आता मेन गोष्ट म्हणजे भाजी करायची. आज भोगीची भाजी जी आहे ते करायची आहे. काल छान प्रकारे सगळं जे आहे ते निवडून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ना मी आज सकाळी रिलॅक्स होते, कारण मला असं वाटत होतं की ना आता आपल्याला फक्त भाजी फोडणीला टाकायची, निवडानिवडी काही करायचं नाही आहे. फक्त एक कुकरची शिट्टीमध्ये ना या सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्यात. अगदीच ज्या आहेत त्या कमी वेळासाठी आहेत ना या सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या. नाही शिजवल्या तरी चालतात, डायरेक्ट ही भाजी ना शिजायला घातली ना तरी चालते कढईमध्ये, पण ना तसा बराचसा जो आहे तो वेळ लागतो. त्याच्यामुळे ना मी कुकरला आहेत ना या सगळ्या भाज्या शिजायला घालते आणि मोठ्या गॅसवरती ना फक्त एक शिट्टी करून ठेवते. आणि त्याच्यामुळे काय होतं ना, जी घेवड्याची शेंग असते ना ती पण जास्त शिजली जात नाही आणि पावटा किंवा वाटाणा, बटाटा, गाजर ह्या पण भाज्या ज्या आहेत त्या निम्म्या अर्ध्या तरी शिजल्या जातात. आणि ही भोगीची भाजी बनवायची ना प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे पण काही अशी वेगळी पद्धत आहे, म्हणजे ना काही भागात पालेभाज्या पण टाकल्या जातात, आमच्याकडे अशी पालेभाजी वेगळी कोणती टाकली जात नाही या भाजीमध्ये. जे बेसिक असतात म्हणजे वाटाणे, गाजर, पावटा, बटाटा, वांगं, हरभरे, ओले हरभरे जे असतात ना, डहाळा जो येतो ते टाकतात आणि असं वेगळं काही टाकत नाहीत. पण काही काही भागात मी बरंचसं बघितलेलं आहे, म्हणजे व्हिडिओजमध्ये पण मी जे आहे ते बघितलेलं आहे की एखादी तरी पालेभाजी टाकतात किंवा वेगळं असं बोरं टाकतात, बरंचसं जे आहे ते टाकलं जातं आणि ते पण जे आहे ते भाजी खूप छान लागत असेल असं मला वाटतं. मी ती कधी ट्राय करून बघितली नाही, पण आहे ना मी जी भाजी करते ना त्याच्यात आहे ना वांगं अजिबात टाकत नाही, बटाटे पण मी जे आहे ते अजिबात टाकत नव्हते. पण नाही ना आता ही भाजी बनवायची आणि आशूला पण जे आहे ते चारायची आहे आणि आशू खाईल की नाही डाऊट आहे मला, त्यामुळे म्हटलं की एखादा आहे ना त्याच्यामध्ये बटाटा टाकून देऊ, जेणेकरून भाजी जरी नाही खाल्ली त्याने तरी त्यातला बटाटा जो आहे तो त्याला चारता येईल. त्यामुळे ना मी पहिल्यांदाच जे आहे ते बटाटा पण या भाजीमध्ये टाकलेला आहे आणि ना फक्त जे आहे ते एकच शिट्टी केलेली आहे कुकरची, वाफ सगळी घालवली आहे आणि सगळं जे आहे ते कुकरमधलं भाजी एका भांड्यामध्ये काढून पण ठेवली आणि लगेचच त्याच आता कुकरमध्ये मसाले भाताची पण तयारी करणार आहे. म्हणजे आमच्याकडे भोगीची भाजी असली ना की मसाले भात असतोच असतो, त्याच्यामध्ये पण आहे ना जेवढं भोगीच्या भाजीमध्ये सामान टाकलेलं आहे तेवढं सगळं सामान जे आहे ते या मसाले भातामध्ये पण टाकलं जातं. आणि याच्यात आहे ना भोगीच्या भाजीमध्ये आता तुम्हाला माहिती की नाही, आमच्याकडे ना कारळ्याचा कूट जो असतो ना तो टाकला जातो. म्हणजे कारळे, तीळ आणि शेंगदाणे हे सगळे ना मिक्सरमध्ये बारीक करायचं. आधी भाजून घ्यायचं छानपैकी आणि नंतर ना ते मिक्सरमध्ये असं मी आत्ता जे करते ना तसं बारीक करायचं आणि त्याचा जो कूट असतो ना तो भाजीमध्ये टाकायचा, खूप छान लागतो. म्हणजे ना कारळे ची चटणी पण जी आहे ते खूप छान खायला लागते. आणि मी ना हे सगळं आत्ता तिन्ही जिन्नस जे आहे ते छान असे भाजून घेतले, वाटून पण घेतले आणि ना आता हे मी भाजीमध्ये टाकणार आहे. म्हणजे माझी ना हे सगळे साईड बाय साईड प्रोसेस चालले. म्हणजे ना एका गॅसवरती जो आहे तो मी भात पण करायला ठेवलेला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती म्हटलं भाजी पण जे आहे ते पटकन करून घ्यावी, कारण भाकरी पण ज्या त्या करायच्या आहेत. आणि ही जी भोगीची भाजी आहे ना मला एवढी काही खास अशी आवडत नाही. म्हणजे इतर वेळी बनवते ना तर मला ती अजिबातच आवडत नाही. पण आज जी बनवते ना, म्हणजे या दिवशी जी भाजी बनवली जाते ना भोगीची, ती मला ना खूप जास्त आवडते. खायला पण एवढी छान लागते आणि एवढी टेस्ट देते ना ती भाजी. त्यामुळे ना मला ना या दिवशीची जी आहे ती भाजी खायला आवडते. तसं तर ना आशूचे बाबा आणत असतात ही भाजी, त्यांना ना खूप जास्त अशी भाजी आवडते. मी करते पण घरात, पण ना तशी टेस्ट येत नाही. ज्या दिवशी ही भाजी आपण बनवतो ना भोगीच्या दिवशी, ती जी टेस्ट येते ना ती टेस्ट ना तिला त्या भाजीला नाही येत नाही. त्याच्यामुळे ना मला ती जास्त भाजी अशी आवडत नाही. आणि तुम्ही बघा भाजी केवढी छान झालेली आहे. म्हणजे अजिबात ज्या त्या शेंगा जास्त शिजलेल्या नाही आहेत, एकदम व्यवस्थित ज्या आहेत त्या शेंगा शिजल्यात. म्हणजे कुकरमध्ये मी शिजवलेले आहे तरी वाटत नाही आहे की मी ही भाजी जी आहे ते कुकरमध्ये शिजवलेली आहे आणि वरून फक्त जी आहे ते फोडणी दिलेली आहे या भाजीला. माझी भाजी झालेली आहे, भात झालेली आहे, आता फक्त भाकरी करायची राहिलेली आहे. पण आहे ना भाकरी ना मी बसून करते, पण आज आहे ना इथे शूट करायचं होतं म्हणून ना उभ्याने करावं म्हटलं, पण अजिबातच जो आहे तो अशी भाकरीला ना काय म्हणतात जोर देता येत नाही किंवा जोर लावता येत नाही भाकरीला. खाली जशी भाकरी येते ना एकसारखी जी आहे ते सगळीकडून एकसारखी बनते अशी पातळ, म्हणजे आमच्याकडे पातळ जी आहे ते भाकरी आवडते, पण तशी मला ना वरती अजिबातच थापता येत नाही. माझ्याकडून ना एका साईडने जाड होते ना तर एका साईडने पातळ तरी होते. पण म्हटलं ठीक आहे एक भाकरी अशी करून बघूयात आणि नंतरच्या ज्या दोन भाकरी करायच्या आहेत त्या खाली बसून करूयात. आणि तुम्हाला हा प्रश्न पडतो का, म्हणजे ना मी जेव्हा नवीन नवीन होते ना तेव्हा ना तीळ कुठल्या साईडने लावायचे हे मला ना कळायचंच नाही, म्हणजे खालून लावू का वरून लावू. पण ना आता आहे ना मला कळायला लागलं की वरूनच जे आहे ते मी भाकरीला असे तेल लावून देते आणि छान असे ते भाकरीला तेल लागले ना की मग जी आपली भाजायची बाजू असते ना गॅसवरती त्या साईडला ना असे तीळ पण थोडेसे जे आहे ते भाजले जातात आणि ती भाकरीना खायला खूप जास्त छान लागते. आणि आमच्याकडे ना 2 दिवस झालं दूध येत नाही आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे माहीत नाही. आशूच्या बाबांना म्हटलं की पिशवी तरी घेऊन या ॲटलिस्ट, कारण कालपर्यंत जे आहे ते मी परवा दिवशीचं दूध पुरवलं, पण आज जे आहे ते अजिबातच दूध नव्हतं घरामध्ये. मग म्हटलं की दूध घेऊन या. आणि आशू पण नेमकाच जो आहे तो बाहेरून जाऊन आला होता आणि त्याला बघा किती प्रेम जे आहे ते माझ्यावरती येत चाललेलं आहे. म्हणजे फक्त जे आहे ते 15-20 मिनिटासाठी आशू जो आहे तो भारती गेला होता फक्त दूध पिशवी आणण्यासाठी, आणि तेवढ्या वेळात जो आहे तो माझ्यावरती आल्यानंतर असं प्रेमाचा वर्षाव करत होता. आणि आता जेवणाचं तर सगळं झालेलं आहे, तर म्हटलं की देवाला नैवेद्य दाखवावा आणि आशूला आणि आशूच्या बाबांना जे आहे ते ताट करावं.
आशूला झोपवण्यासाठी बेडरूममध्ये गेले होते, पण आशूला ना अजिबातच झोपायचं नव्हतं. त्याचं ना असं म्हणणं होतं की दीदी ये, दीदी ये. पण मी त्याला म्हणत होते की कुठे आहे दीदी, कुठे आहे दीदी, आणि मला तो दाखवत पण होता की खिडकीमध्ये जे आहे दीदी आहे. पण माझं ना कोणत्या तरी कामामध्ये लक्ष होतं, त्याच्यामुळे मी त्याच्याकडे लक्ष दिलंच नाही. त्याच्यामुळे तो बराच वेळ जो आहे तो मला सांगत होता की खाली दीदी आहे, खाली दीदी आहे. आणि ते जे मगाशी तुम्ही बघितलं ना की खाली सगळे जे आहेत ते कॉलेजचा ग्रुप होता फोटो काढायला. आमच्या इथे ना अशी बरीचशी जी आहे ते जागा आहे छानपैकी फोटो काढण्यासाठी आणि बरेचसे जे आहे ते फोटोशूट किंवा व्हिडिओ जे आहे ते इथे खूप सारे लोक कॅप्चर करतात. आणि मोठे मोठे जे सण असतात ना, म्हणजे संक्रांत म्हणा, गुढीपाडवा किंवा वेगळ्या कोणत्या नागपंचमीच्या सणाला पण इथे ना रस्त्यांवरती खूप जास्त गर्दी असते. कारण आहे ना इकडचा जो एरिया आहे ना फोटोशूटसाठी खूप जास्त छान आहे आणि ना फोटोज पण जे आहे ते खूप जास्त छान येतात. अशा तर काही झोपला नाही, मग म्हटलं की चला एक काम जे आहे ते माझं होऊन जाईल. मला नाही देवाची भांडी बऱ्याच दिवसांपासून जे आहे ते घासून पण ठेवायची होती. आता म्हटलं की सगळी कामं जी आहेत ते झालेली आहेत, क्लिनिंगची ते सकाळी सकाळी सगळी कामं झाली होती. आशू पण जे आहे ते झोपायचं नाव घेत नव्हता. मग म्हटलं की हे एक काम आहे त्याला बघता बघता काढावं, जेणेकरून हे माझं काम जे आहे ते हलकं झालं ना की ना माझं उद्याचा जो लोड आहे कामाचा तो कमी होईल. त्यामुळे आज ही सगळी कामं जी आहेत ती मी काढलेली आहे. ही देवाची भांडी आहेत ना घासून ठेवली ना की मी लगेचच पुसून पण ठेवते. उन्हामध्ये मी काही ठेवत नाही, कारण गॅलरीमध्ये जे आहे ते ऊन येत पण नाही. आणि जर तशीच ठेवली ना की त्याच्यावरती ना पाण्याचे थेंब राहतात आणि ते पण वर्ण जे आहे ते लगेचच उठतात या भांड्यांवरती. त्याच्यामुळे ना अशी थोडा वेळ जे आहे नितळायला ठेवते आणि लगेचच जे आहे त्याचे कापडाने ना छान अशी पुसून घ्यायची आणि मग ठेवून टाकायची. मग त्याच्यावरती ना असे कसले डाग पण येत नाहीत. देवाची भांडी सगळं स्वच्छ करून झालं की लगेचच जे आहे ते आशूला झोपवलं. कारण ना माझी ना भांडी जेव्हा पुसायची चालली होती ना तेव्हा तो एवढा जास्त किरकिर करत होता झोपण्यासाठी, त्याला पटकन जे आहे ते झोपवलं. आणि मेन जे काम होतं माझं विड्यांचं ते ना करायला घ्यावं म्हटलं, कारण रात्रीच मला जे आहे ते काम करायचं होतं. पण ना आशू समोर काढलं ना की ते ना हे काही करून पण देणार नाही आणि ना सगळं सामान जे आहे ते विस्कडून टाकेल. त्यामुळे ना आता तो झोपवले त्याला शांतपैकी, म्हटलं की हे काम जे महत्त्वाचं आहे ते करून घ्यावं. आणि माझा जो विडा आहे तो 25चा आहे, त्याच्यामुळे ना मला सगळं जे आहे ते पावशेर पावशेर आणावं लागतं. मी एका व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की बरंचसं जो आहे तो मला ना इकडच्या भागात ना असं तामझाम करावं लागतं, कारण सामान आहे ना असं व्यवस्थित लावून पण देत नाहीत. म्हणजे जो मोलभाव असतो ना त्या मोलभाव करून ते व्यवस्थित देत नाहीत. आणि असं म्हटलं ना की पावशेरचं हवं आहे, त्याच्यामुळे ना ते जास्त क्वांटिटीमध्ये पैसे पण काढतात. त्यामुळे ना इकडे मला हे सामान थोडंसं महाग लागतं असं मला वाटतं. तर तेच जे आहे ते मी सामान पण घेऊन आले होते. गेल्याच आठवड्यात जो आहे तो मी हा सगळा बाजार केला होता. आता ते विडे म्हटलं की एका छान असं पिशवीमध्ये पॅक करून ठेवावेत आणि ना हे जे सामान आहे विड्यांचं ते मग पानाचे जे विडे असतात ना त्याच्यावरती ठेवायचं आणि त्यानंतर जे आपल्या शेजारच्या ताई किंवा कोणी असेल ना, मग ते आपल्या ओटीमध्ये पदरामध्ये ना हे विडे देतात. पण आहे ना हे जर असेच न ठेवता म्हणजे पिशवीमध्ये न बांधता ठेवले ना की मग त्यातलं काही ना काहीतरी खाली पडतं किंवा मग काही ना काहीतरी असं हातातून सुटून जातं. मग ते सगळं सांडमांड होण्यापेक्षा ना म्हटलं मस्तपैकी ज्या ते पॉलिथिनमध्ये हे सगळं सामान पॅक करावं, जेणेकरून सांडमांड काही होणार नाही आणि द्यायला पण जे आहे ते एक सोपं होऊन जाईल. त्याच उद्देशाने ना मी ह्या पिशव्या पण घेऊन आले होते आणि ना दिव्यांवरती जे आहे ते हे आम्ही पॅक करायला घेतलेलं आहे.
आता ना खूप
साऱ्या भागांमध्ये ना अशी विडे घेण्याची प्रथा आहे किंवा काही काही भागांमध्ये ना अजिबातच विडे घ्यायची प्रथा नसते किंवा त्यांना माहिती नसते की विडे घेणे म्हणजे काय असतं. आमच्या भागांमध्ये ना ही पद्धत आहे, त्याच्यामुळे ना सगळ्यांकडे जो आहे तो असा 25चा विडा असतो. म्हणजे आमच्याकडे तर सगळ्यांचा जो आहे तो 25चा विडा आहे, काही काहींचा जो आहे तो 5चा विडा असतो. पण ना ही प्रथा जी आहे ना विडे घेण्याची ती ना काही भागांमध्ये ना अजिबातच नसते. आजच्या दिवसातलं सगळ्यात महत्त्वाचं काम माझं झालेलं आहे म्हणजे हे विड्यांचं. हे सगळे विड्यांचं जे सामान आहे ते एकत्र करून ठेवलेलं आहे. म्हणजे 5-5चा जो सेट आहे तो मी सगळा व्यवस्थित तयार करून ठेवलेला आहे. उद्या फक्त सुगडं पुसताना ना त्याच्यासमोर जे आहे ते हे विडे ठेवायचे आहेत.
आणि
ही अशी पॅकिंग करून ठेवली ना की वेळ पण वाचतो आणि ना पूजाला पण जे आहे ते सोपं पडतं आणि देवाणघेवाण पण करण्यासाठी ना हे इझी होऊन जातं.
हाय, आता ना संध्याकाळ झालेली आहे आणि आता स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे, म्हणजे ना सकाळचं जे आहे ते सगळं शिल्लक आहे. सकाळी थोडंसं जो आहे तो शेंगसुला भाकरी आणि भात केला होता, पण इकडे ना म्हणजे इकडे म्हणजे सगळ्यांकडे तशी पद्धत असेल, आता मला माहीत नाही तुमच्याकडे ही पद्धत आहे की नाही. शेजारचेच ना भाकरी आणि शेंगसुला आणि थोडासा भात देतात, म्हणजे आमच्याकडे पण ही पद्धत आहे. आणि हां नाही चाकू आहे, चाकू हे घे. आमच्याकडे पण आहे ही पद्धत आणि इथे पण जी आहे ही पद्धत म्हणजे आहे. तर ना इथे ना शेजारच्या ज्या ताई आहेत ना 3 जणींनी जे आहे ते मला सकाळी शेंगसुला आणि भाकरी दिलेली आहे. आणि आम्ही तर सकाळी जो आहे तिघांपुरता स्वयंपाक केला होता आणि तो जो आहे तो ऑलमोस्ट संपलेला आहे. थोडीशी भाजी आणि भात शिल्लक आहे. भाकरी तर काही मी तिघांपुरता केल्या होत्या, पण त्यांना तर 3 ताटं जे घरात आलेली आहेत त्यांच्यामध्ये ना बरीचशी जी आहे ते भाजी आहे, भात आहे आणि भाकरी पण 3 आलेली आहे. तर त्यांना मी तर एकटीच आहे, म्हणजे मी आणि आशू जे आहे आम्ही दोघं जेवायला आहे. आशूच्या बाबांना टिफिन दिलेला आहे, त्याच्यामुळे ना आता हे सगळं जे शिल्लक <laughs> म्हणजे आहे ते मला खावं लागणार आहे. आशू पुरते ना मी फक्त एक चपाती करणार आहे, कारण तो ना काही भाकरी खाणार नाही. सकाळी जे त्याने भाकरी कशी बशी खाल्ली आहे, म्हणजे त्याला लाडीगोडी लावत जे आहे त्याला भाकरी चारली, पण आता तो खाईल की नाही माहीत नाही. आणि भाकरी कशी ताजी ताजी जी आहे ते गरम गरम छान लागते खायला, नंतर जे आहे ते कडक होते, त्याच्यामुळे ना आशू आता भाकरी नाही खाणार, त्याच्यापुरती नाही चपाती करणार आहे. आणि ना आता स्वयंपाक तर करायचा नाही आहे, तर म्हटलं की उद्याचा जो मसाला आहे आमटीचा तो प्रिपेअर करून ठेवूयात, म्हणजे उद्या सकाळी जे आहे ते खूप जास्त घाई होणार नाही आणि वेळ पण मिळेल. आणि उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, त्याच्यामुळे ना आशूमुळे काय होतं ना की खूप वेळ होतो कामाला, स्वयंपाकाला.
आणि परत विडे पण घ्यायचे आणि ओवसायचं पण आहे. मग खूप जास्त लेट होईल आणि आजच्या बाबांना ऑफिसला पण जायचं आहे आणि ते ऑफिसला जाण्याआधी ना माझे हे सगळे विडे ते घेऊन झाले पाहिजेत. मग परत आशूला कोण घेणार हा पण मोठा प्रश्न. त्याच्यामुळे ना जेवढी प्रिपरेशन करता येईल तेवढी मी आत्ताच करून ठेवणार आहे. म्हणजे मसाला ते सगळा जो आता प्रिपेअर करून ठेवते. उद्या फक्त जे ते आमटी फोडणीला टाकायची. आता उद्या तर मी म्हणते की लवकर उठायचं, उद्या जे आहे ते लवकर उठायचं असं मी म्हणतीये. बघू, उठायचं तर प्रयत्न करणारच आहे, कारण त्याशिवाय ना काम पूर्ण होणार नाही आहेत माझी. लवकर उठून जे आहे ते पुरणपोळीचा स्वयंपाक करेल, त्याच्यानंतर सगळं ओसायचं जे आहे ते तयारी करेल आणि नंतर मग शेजारच्या ताईंचं ते झालं की मग त्यांना बोलवेल विडे देण्यासाठी, विडे घेण्यासाठी आणि त्यांना पण देण्यासाठी. ते पण एक काम झालं, म्हणजे काही टेन्शन नाही आहे. म्हणजे आमचे बाबा जे ते ऑफिसला जातील आणि पुरणपोळीचा पण स्वयंपाक जो आहे तो माझा वेळेत पूर्ण होईल असं मला वाटतं. आता ही मी जे आहे ते आता अशी प्लॅनिंग करून ठेवलेली आहे. आता कितपत सक्सेस होते माहीत नाही. ते सगळं जे आहे ते उद्या मी सकाळी जर लवकर उठले तर हे पॉसिबल होऊ शकतं. जर <laughs> उद्या उठायला उशीर झाला तर मग ॲज युजल जे आहे ते जसा उशीर होतो कामांना तसाच होईल. आणि बघूयात तरी प्रयत्न करेल मी उद्या लवकर उठायचा. आणि आता जो आहे तो हा मसाल्याचा भाजीचा जो आहे तो मसाला प्रिपेअर करून ठेवते. म्हणजे उद्या कटाची आमटी करायची आणि पुरणपोळीची आमटी असली की मग कसं मी आधीच प्रिपरेशन करून ठेवते. आणि ना मला ना प्रॉपर जी पोळ्यांची आमटी असते ती खूप जास्त आवडते. अशी मी साधी आमटी करत नाही कधीच, मला ते आवडत पण नाही. मग त्याच्यामुळे ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. कांदा लसूण ह्याच्यात भाजून ठेवलं आहे, ह्याच्यात खोबरं जे आहे ते भाजून ठेवलेलं आहे. आणि हा कढीपत्ता जो आहे तो तळायचा आहे. अजून हिरवी मिरची पण जी आहे मला काढायची आहे, ती मी विसरली. आता ती हिरवी मिरची पण जी आहे ती मला तळून घ्यायची आहे. म्हणजे थोडी हिरवी मिरची आणि लाल तिखटाची अशी मिक्स जी आहे ती मी आमटी करते. आणि ती आमटी आहे ना घरात सगळ्यांनाच आवडते. म्हणजे पण सासरी आहे ना ही आमटी आहे ना सगळ्यांना आवडते पोळ्याची, जी मी स्पेशल बनवते ती. तर त्याच्यामुळे ना आज म्हटलं की त्याचाच मसाला प्रिपेअर करून ठेवावा.
आणि जेव्हा पण मी मिरच्या तळते ना मला खूप जास्त भीती वाटते त्या फुटण्याची. त्याच्यामुळे ना मी ना असा काहीसा जुगाड करते, म्हणजे तेल टाकते त्याच्यामध्ये, थोड्याशा ज्या कापून ज्या त्या मिरच्या टाकते आणि वरून ना असं झाकण ठेवते आणि मग त्या आहेत ना छान असं तेलामध्ये तळून घेते. म्हणजे ना मिरची जी आहे त्या अंगावरती उडायची भीती पण वाटत नाही. नाहीतर ना काय होत ना, मिरच्या ज्या आहेत त्या बऱ्याचशा ज्या आहेत त्या अंगावरती उडतात आणि भीती वाटते. मग असं डोळ्यात ते जायची खूप जास्त भीती वाटते. त्याच्यामुळे ना मी असं काहीसं करते आणि छान असं तळून झालं ना की मग ज्या आहेत त्या मिरच्या काढून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर ना कढीपत्ता पण जो आहे ना तो छान असं तळून घ्यायचा, कुरकुरीत होईपर्यंत जो आहे तो कढीपत्ता तळायचा. आणि हे सगळं जे आहे ते ना मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं. आणि ना या अशी जी कटाची आमटी असते ना ती खायला पण जी आहे ते खूप छान लागते.
ऑलमोस्ट जी आहे ती उद्याची तयारी करून झालेली आहे. म्हणजे संक्रांतीचं पण जे आहे लागणारं सगळं सामान आणलेलं आहे. उद्या जेवायला काय बनवायचं याची पण जी आहे निम्मी अर्धी प्रिपरेशन मी आधीच केलेली आहे. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे ना तो मी आता इथेच संपवणार आहे. तुमची संक्रांतीची तयारी झाली की नाही किंवा तुमच्याकडे विडे घेण्याची प्रथा आहे की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.